पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मी जे शिकवणार आहे त्याचं शीर्षक आहे काहीतरी बदल घडणं गरजेचं आहे. <laughs> तुमच्या आयुष्यात किती जणांना असं वाटतं काहीतरी बदल हा घडायलाच हवा? आपण असं नेहमीच म्हणतो कारण आपण आनंदी नसतो गोष्टींमुळे जशा त्या आहेत त्यामुळे. त्यामुळे काहीतरी बदल घडायला हवा, पण आपण ते दुःखाने म्हणतो आणि मग करत काहीच नाही. आपण म्हणतो जेव्हा आपल्याला कळतं की आपण खूप मेहनतीने काम करतोय. आपण म्हणतो जेव्हा आपल्याला साक्षात्कार होतो की आपण खूप व्यस्त आहोत, आपलं वेळापत्रक भरलेलं आहे पूर्णपणे, आपल्याला खूपच कामं आहेत, मी इतकं बांधला गेलोय ना, काहीतरी बदलायची गरज आहे. मी खूप व्यस्त आहे, मी खूपच दबावाखाली आहे, काहीतरी बदलायची गरज आहे. ही मुलं ना इतकी नियंत्रणाबाहेर आहेत, काहीतरी बदलायची गरज आहे. चला, पण तुम्हाला काय वाटतं काय घडणार आहे नक्की सांगा? <laughs> काय घडणार आहे सांगू? तुम्ही पुन्हा एकदा त्याच पर्वताभोवती फेऱ्या मारणार आहात आणि उद्या उद्या पुन्हा तेच सांगणार आहात. आणि मला वाटतं की लोक चालढकल चालढकल करत निष्क्रिय निष्क्रिय होऊन अडकून बसणार आहे, जिथे त्यांना खरं तर खरं तर माहिती आहे की काहीतरी बदल घडण्याची गरज आहे, पण त्या आळशी आणि निष्क्रियतेपणामुळे त्याच प्रवृत्तीत आपण राहावं असं शत्रूला वाटतं. आपण वाट बघतो कुणी दुसरा येईल आणि आपल्याला जे करायचंय ते करेल. मी नेहमी तक्रार करायचे माझ्या वेळापत्रकाबद्दल, किती व्यस्त आहे मी, किती काळापासून व्यस्त आहे मी सांगू शकणार नाही तुला. तेव्हा एके दिवशी देव मला म्हणाला, तू तुझं वेळापत्रक बनवलंयस, तुला ते पटत नसेल तर बदल. किती जणांना वाटतं तुम्ही खूप व्यस्त आहात, तुम्हाला खूप काम आहे, तुमच्याकडे वेळ नाहीये, blah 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 blah. चला, आता तुमचे हात वर करायचं तरी आळशीपणा करू नका ना. देवा दया कर, मला मदत कर. तुम्हीच ते आहात जे बदल घडवून आणू शकता. तुम्हीच ते एकमेव आहात. कोण बदलणार ते तुमच्यासाठी? लोक तुमच्यावर आदळतील फक्त, ते बदलण्याची अपेक्षा करू नका तुम्ही. त्यांच्या अपेक्षा अधिक वाढत जातील. तुम्हीच एकमेव आहात जे बदलू शकतात. जेव्हा कळतं की गोष्टी हाताबाहेर जात आहेत तेव्हा लोक, जास्तीत जास्त लोक काय करतात? काही लोक चिडतात, काही निराश होतात, काही स्वतःच्याच दुःखात बुडून जातात, काही दुसऱ्यांना दोष देत राहतात, काही मानसिकदृष्ट्या खचतात. पण खरंच आपल्याला स्वतःमध्ये एक ठिणगी निर्माण करायची आणि म्हणायचंय, तुम्हाला सांगू का, मी तेच करेन जे बदल घडवण्यासाठी करू शकेन. मी तेच करेन जे बदल घडवण्यासाठी आवश्यक आहे. नीट ऐका तुम्ही, जर आपण तेच केलं तेच केलं जे आपण करू शकतो, तर देवही तेच करेल जे आपण नाही करू शकत. खूप सोपं आहे. देववचनात हे खूप महत्वाचं आहे की तुम्ही ते करा जे तुम्हाला येतं, देव ते करेल जे तुम्हाला येत नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा प्रश्न सोडवता येत नाही, तुम्ही प्रार्थना करू शकता. जर तुम्ही प्रार्थना केली देव ते करेल, पण तुम्ही केली नाही तर देव ते करणार नाही. तर आपल्याला आपल्याला जे जमतं ते आपण करायचंय. तुम्ही म्हणाल, एक सांगू, मी हे मी हे नाही करू शकत, मी ते नाही करू शकत, मी नाही मी नाही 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 करू शकत. काय करू शकत नाही त्यावर बोलू नका, काय करू शकता ते शोधा आणि तेच करा. तुमच्या आयुष्यात अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्ही काढून टाकू शकता? जर तुम्ही खूप निराश आहात, व्यस्त आहात, खूप बांधले गेलेले आहात, तर इथे एक गोष्ट, फक्त एक गोष्ट अशी आहे जी खरंच तुम्ही काढून टाकू शकता, जी तुमच्या आयुष्यात फळ आणणार नाही. असं काही जे देवाने सांगितलंच नाही तुम्हाला सुरुवात करायला, पण तुमची तुम्हीच सुरुवात केली आहे ते करायला. बघा, तोच लेखक आहे, तोच संपवणार आहे, पण तो ते संपवू शकणार नाही ज्याचा तो लेखकच नाही. तुम्ही स्वतःच ते सुरू केलं, तुम्हीच ते पूर्ण करणार आहात. जर तुम्ही एखाद्या आटलेल्या झऱ्याजवळ बसलेले आहात, तुम्ही अशा गोष्टी करताय ज्या तुमच्यासाठी काही उपयोगाच्याच नाही आहेत आणि तुम्ही त्यापासून उठून चालायलाच लागत नाही, तर मग देवाने काय करायला हवं? तुम्ही आज म्हणायला हवं, एक सांगू का, मी इथे नुसतं बसून कंटाळलोय, बडबडून, तक्रार करून. आता मी जे करू शकतो ते करायची वेळ आली आणि मी जर मला येतं ते केलं तर देव सुद्धा मला न जमणाऱ्या गोष्टी नक्कीच करेल. आमेन. कदाचित तुम्ही तुम्ही वैवाहिक जीवनात वाईट परिस्थितीत असाल, तुम्ही एक स्त्री आहात, तुमचं एखाद्या पुरुषाशी लग्न झालंय, म्हणजे तो कितीही उपद्रवी असू शकतो, तुम्हाला तुम्हाला पराभूत झाल्यासारखं वाटायला लागेल, तुम्ही स्वतःच्याच दुःखात बुडून जाल, तुम्ही तक्रार कराल, बडबडाल, वैतागाल आणि तुम्हाला बळी पडल्यासारखं वाटेल. तुम्ही नेहमी म्हणाल काहीतरी बदलायला हवं, काहीतरी बदलायला हवं, काहीतरी बदलायला हवं. ठीक आहे, तर तुम्ही त्याला बदलू शकत नाही, पण मी सांगते तुम्ही काय करू शकता. तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही बीजाची पेरणी करा, ज्यामुळे कदाचित तुम्हाला त्या माणसामधील एक तरी गोष्ट आवडायला लागेल. कदाचित तुम्ही त्याचा उल्लेखही करायला सुरुवात कराल. चला आता, हेच सुरुवात करण्यासाठीचं स्थळ आहे. तुम्ही म्हणा, एक सांगू, मला मला तुमचे केस खूप आवडतात. अ, एक सांगू, मला आनंद आहे तुम्हाला केस आहेत, किंवा असं काहीतरी, किंवा असं काहीतरी शोधा ज्याबद्दल तुम्ही सकारात्मक आहात, असं काहीतरी ज्याचं कौतुक तुम्ही करू शकता मनापासून. आणि मग म्हणा की देवा, हेच उत्तम आहे जे मी करू शकते, पण तुम्ही हे बीज घेऊन पिकवाल. चला आता सगळे म्हणा, मी काहीतरी करू शकते. तुमच्या बाजूच्या व्यक्तीला सांगा, तुम्हाला जे येतं ते करायची ही वेळ आहे.
एक सांगू, जेव्हा मी देववचनाचा अभ्यास करत होते तेव्हा तेव्हा कळलं की सैतानानं मला लुटलंय. माझं बालपण, माझा निरागसपणा, स्वतःचं मूल्य, माझा आत्मविश्वास, त्याने माझी शांती, माझा आनंद, माझा स्वाभिमान सगळं घेतलं. मी वेडी झाले होते. आणि तेव्हा मला सापडलं यशया त्रेचाळीस अठरा ते एकोणीस, ज्यात म्हटलंय, पूर्वीच्या गोष्टींची आठवण करू नका, जुन्या गोष्टी मनात आणू नका. बघा, ती वर्ष मला परत मिळू शकत नाहीत, पण ती मी माझ्या डोक्यातून काढू शकते. चला आता, कदाचित ती हरवलेली वर्ष तुम्हाला परत नाही मिळणार नक्कीच. कदाचित तुमच्या मूर्खपणामुळे, दुसऱ्या कुणाच्या तुमच्यासोबतच्या विचित्र वागण्यामुळे, कदाचित तुम्ही केलेल्या चुकांमुळे, कदाचित काही नातेसंबंध तुटल्यामुळे, पैशांचा व्यवहार गमावल्यामुळे, कदाचित असं काही तुमच्या तुमच्या दंगलखोर राहण्यामुळे, स्वतःची काळजी न घेतल्यामुळे, तुमची तब्येत खालावल्यामुळे, आणि कदाचित त्यातल्या काही गोष्टींमध्ये तुम्ही परत परत नाही जाऊ शकत, त्या होत्या तशा पूर्ववत नाही होऊ शकत. पण एक सांगू, पूर्ण वेळ त्याचा विचार करू नका. बायबल सांगतं, प्रथम तुम्ही हे करा, पूर्वीच्या गोष्टींची आठवण करू नका, जुन्या गोष्टी मनात आणू नका. पहा, मी एक नवीन गोष्ट करणार आहे. असं नाही मी करेन का, मी करू शकेन का, तर मी करेन, मी योग्य पद्धतीने करेन, मी नवीन गोष्ट करेन. आणि हेच प्रामाणिक सत्य आहे. जोवर तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या वाईट गोष्टी आठवून विचार करत राहाल तोवर त्या बाबतीत तुम्ही काही करू शकणार नाही. देवाला जे करायचे ते कधीच पाहू शकणार नाही. तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती असण्यासारखंच आहे, त्याबद्दल तुम्ही विचार कराल, जे ते नाहीत, ते नाहीत, ते नाहीत, ते नाहीत. असा एकही मानव प्राणी नाही ज्याच्याकडे एकही चांगला गुण नाही. तुम्हा लोकांना वाईट नातेसंबंधांचा अनुभव आलाच नाही असं बघू नका. <laughs> तुम्ही माझ्याकडे असं बघताय की पैज लावूया, चल. लक्षात घ्या, असा एकही माणूस नाही ज्याच्यात एकही चांगला गुण नाही. आपण काय करायला हवं? चांगल्या गोष्टी जाड भिंगातून पाहायला हव्यात आणि वाईट गोष्टी दुर्लक्षित करायला हव्यात. देवाच्या बाजूने व्हा, सतत तक्रार करणं सोडा आणि ते करा जे तुम्हाला येतं. देव ते करेल जे तुम्ही करू शकत नाही. देव आळशींना आशीर्वाद देत नाही. देव विलंब करणाऱ्यांना, निष्क्रिय झालेल्यांना आशीर्वाद देत नाही. देव नवीन गोष्ट करणार आहे, त्याला वाटतं तुम्ही भूतकाळातून बाहेर यावं. जरी तुम्ही आज म्हणालात, एक सांगू का, मी मी खूपच दबावाखाली आहे, मी खूपच गोंधळलेलो आहे, मी खूप गोष्टींमध्ये अडकून पडलो आहे, मी खूप व्यस्त आहे, मला माझ्या मुलांकडेही लक्ष ठेवायचं आहे आणि आता ते खूपच त्रासदायक झालेत, माझ्या घराची तर वाटच लागली आहे. एक सांगू मला काय करायचंय? सगळं व्यवस्थित करण्यासाठी जे तुम्ही करू शकता ते करा, पण जे गमावलंय त्याबद्दल शोक करत बसू नका. कारण तुम्ही फक्त म्हणत बसलात की हे असं असतं तर, ते तसं असतं तर, हे असं असतं तर, या तक्रारीमुळे देव तुम्हाला जे सामर्थ्य देतो ते तुम्ही चोरू देता सैतानाला. आमेन. जे तुम्ही आधी केलंय त्याबद्दल तुम्ही काही करू शकत नाही, पण तुम्ही आत्ता जे करणार आहात त्याबद्दल तुम्ही बरंच करू शकता. तर मी मी माझ्या तिशीत असताना माझे डोळे देवाच्या वचनाने जेव्हा उघडायला लागले आणि मला तेव्हा असं वाटलं की नुसतंच बसण्यापेक्षा आणि आयुष्याबद्दल तक्रारी करण्यापेक्षा काहीतरी करायला सुरुवात करूया आणि देव वचनानुसार वागायला लागूया आणि वचन काय सांगतं ते जाणून घेऊया. आणि मग माझं मन मी बदलायला हवं, माझा स्वभाव बदलायला हवं, मी ज्या पद्धतीने बोलते, ज्या पद्धतीने वागते त्यात बदल यायला हवा. आणि देवाच्या कृपेने एक सांगू काय घडलं, देवाच्या वचनांनी काम केलं. आणि आता मी या सगळ्या गोष्टींचा विचारही करत नाही ज्या पूर्वी मी करायचे. गेल्या दहा वर्षांपासून माझं आयुष्य खूप उत्तम आहे. जर माझ्याकडे ती दहा वर्ष आहेत आणि त्या दहा वर्षांव्यतिरिक्त इतर काही नाही, तर खरंच ती खूप उत्तम अशी टूर होती. आमेन. आणि देव तुमच्या कष्टांना फळ हे देतच असतो. बायबल वचन देतं, जे त्याला तत्परतापूर्वक शोधतात त्यांनाच तो त्याचं फळ देत असतो. आणि तो न्यायाचा देव आहे, तो पुरस्कार करणारा देव आहे. आणि यशया एकसष्ट सात आठ मध्ये ते असं म्हणतं, ईश्वर तुम्हाला तुमच्या अप्रतिष्ठेचा मोबदला दुप्पट देईल. आपल्या उपमर्दाबद्दल मिळालेल्या वतनभागानेच ते आनंद पावतील, असे ते आपल्या देशात दुप्पट वतन पावतील. तर जे तुम्ही गमावलं त्याबद्दल बडबडणं बंद करा. आजच तुम्ही तुमच्या दुप्पट वतनावर दावा करायला सुरुवात करा. देवाकडे तुमच्यासाठी देणगी आहे, पण त्यासाठी तुम्ही नवी वृत्ती बाळगा. तुम्ही बळी पडल्यासारखी मानसिक स्थिती ठेवणार, स्वतःबद्दल दुःख करणार, कठोर आणि क्रोधित होणार आणि म्हणणार काहीतरी बदल झाला पाहिजे. चला बायबलमधल्या काही अशा लोकांबद्दल बोलूया ज्यांनी स्वतःचं दैव बदललं. तुम्ही तुमच्या दैवाबद्दलही काहीतरी करा. जग विश्वासावर अधिकार गाजवतं. तर हे फक्त माझं भविष्य आहे, जसं भविष्य असायला हवं तसंच आहे. आणि एक सांगू का, मला आनंद आहे की ख्रिस्ती धर्माला ख्रिस्ती धर्माला भवितव्य आहे. आपलं भाग्य हेच आपलं उद्देश आहे, हेच ते ठिकाण जिथे आपण संपणार आहोत. आणि माझ्याकडे चांगली सुरुवात नव्हती, पण माझा शेवट चांगला आहे. मला वाटतं आपण ते सुरू कसं करतो यापेक्षा संपवतो कसं हे महत्वाचं आहे. आणि तुम्हाला अजूनही उशीर झाला नाही, अजून गोष्टी बदलायला उशीर झालेला नाहीये, चांगले नातेसंबंध जोडायला उशीर झालेला नाहीये, कर्जातून मुक्त व्हायला उशीर झालेला नाहीये, तुमचं घर स्वच्छ करायलाही उशीर झालेला नाहीये, तब्येतीबद्दल काही करायलाही उशीर नाही झालेला, वेळापत्रकाबद्दलही काहीतरी करू शकता तुम्ही. तुम्ही नुसतं बसून व्याकुळ होऊन म्हणाल की काहीतरी बदल घडायला हवा.
माझ्या देवा, मी अजिबात सहन नाही करू शकत, काहीतरी बदल घडायला हवा. हे फक्त एक जाळ आहे, हे निरर्थक आहे, कधीही न थांबणारं एक चक्र आहे. तुम्ही खूप आनंदी असाल तर तुम्ही म्हणाल, तुम्ही जाणता का, सैतानाने माझ्याकडून बरंच काही हिरावलंय. मला माहिती आहे की देवाशिवाय दुसरं मी काहीच करू शकणार नाही, पण सगळं काही देव मला दाखवतो, मी तेच करणार आहे, मी तेच करणार जे मला जमतं आणि देव ते करेल जे मला जमत नाही. चला याकोबकडे वळूया. इतर कुणीही असेल त्यापेक्षा मोठा असा गोंधळलेला याकोब, उत्पत्ती बत्तीस. पण एके दिवशी तो त्याच्या आयुष्याला कंटाळला. याकोब हा खोटारडा, कपटी, चालबाज, ठग आणि आणि चोर होता आणि तो देवाला जाणत होता. <laughs> देवाची इच्छा होती की त्याला योग्य वेळी आणि योग्य मार्गाने हवं ते मिळावं, पण देवावर विश्वास दाखवायचा सोडून तो त्याला हवं ते मिळवण्यासाठी स्वतःकडूनच प्रेरित होता. याकोब त्याला हवं ते मिळवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असायचा. कदाचित इथे काही लोक असतील जे स्वतःची तुलना याकोबशी करत असतील आणि म्हणून याकोबने सर्व प्रकारची चुकीची कृत्य केली. त्याने हा गोंधळ निर्माण केला, त्याने खरंच फसवलं, त्याने जन्मसिद्ध हक्क मिळवण्यासाठी भावाचा छळ केला. आणि याकोब अशा परिस्थितीत होता, तो त्याच्याच भावाला घाबरत होता. बघा, जेव्हा तुम्ही वाईट गोष्टी करता तेव्हा तुम्ही त्या भीतीमध्ये जगून संपता. म्हणून तो आयुष्यभर पळून आणि लपून जगत होता, वर्षानुवर्ष पळत आणि लपत होता. छानसं लहान असं त्याच्यासाठी तयार झालेलं आयुष्य जगू पाहत होता, पण तो पळत लपत लपत पळत होता आणि शेवटी तो अशा टोकाला येऊन पोहोचला जिथे तो त्याच्या आयुष्याला कंटाळला आणि ते जसं होतं तसं आयुष्य त्याला नको होतं. आणि मला वाटतं तो म्हणाला, तो असं म्हणाला की काहीतरी बदलायला हवं. पण मग त्याने ते बदलायची जबाबदारी घेतली. आणि आज आज तोच माझा मुख्य मुद्दा आहे. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक भागात बरेच काही बदल घडायला हवेत, पण आपण त्याची जबाबदारी घ्यायला हवी आणि म्हणायला हवं, मी ते बदल घडवणार आहे. आता आपण देवाशिवाय काही करू शकणार नाही, पण देवही त्या गोष्टी तुमच्याशिवाय करू शकत नाही, कारण तुम्ही आणि देव तुमच्या आयुष्यातील भागीदार आहात. तुम्ही आणि देव तुमच्या आयुष्यातील भागीदार आहात. म्हणजे तुमच्याकडे एक भाग आहे, त्याच्याकडे एक भाग आहे. तुम्ही तुम्हाला जमतं ते करा, देव त्याला जमतं ते करेल. उत्पत्ती बत्तीस वचन बावीस. मग तो तो म्हणजे याकोब, मग तो रात्रीचाच उठून आपल्या दोन्ही बायका, दोन्ही दासी आणि आपले अकरा मुले, आपले अकरा मुले. आता मला कळलं त्याला इतका समस्या का होत्या. दोन बायका, दोन दासी आणि अकरा मुलं. मी म्हणेन खरंच काहीतरी बदल घडायची गरज आहे. <laughs> पण आता ऐका, त्या सर्वांना त्याने बरोबर घेतले आणि त्या नदीच्या उताराने पार गेला. वचन तेवीस, त्यास बरोबर घेऊन त्याने त्यास नदीपलीकडे उतरवून लाविले आणि आपले जे काही होते तेही पाठवले. बघा, याकोब अशा टोकाला आला जिथे तो म्हणाला, जर माझ्याकडे शांतता नसेल तर माझ्याकडे असलेल्या या सगळ्या गोष्टींना अर्थ नाही. आणि म्हणून तो फक्त म्हणाला, हे सगळं लटकवून द्या. त्याने ते सोडून दिलं. तो त्यापासून दूर निघून गेला. तो म्हणाला, मला देवाकडूनच समजावून घ्यायचंय. आणि याकोब एकटा राहिला आणि कुणा माणसाने पहाट होईपर्यंत तो त्याच्याशी झोंबी करीत होता, म्हणजे तो देवाशी झोंबी करत होता. आणि याकोबावर आपली सरशी होत नाही हे पाहून मला हे आवडतं, मला खरंच आवडतं. त्याच्या जांघे स्पर्श केला. तो याकोब त्याच्याशी झोंबी झोंबी करीत असता ती उखळली आणि तो म्हणाला, देवदूत, जो प्रतिनिधी, जो देवाचा देवदूत होता, तो म्हणाला, मला जाऊ दे. <laughs> आणि याकोब म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यावयाचा नाही. तुम्हाला हे आवडलं का? हाच तो माणूस जो सगळ्यात धूर्त होता आणि त्याच्याकडे इतकं धाडस होतं की देवाजवळ जाऊन तो म्हणाला, मी बदलासाठी तयार आहे. म्हणजे खरंच तो एक बदमाश होता, म्हणजे खरंच वाईट वाईट वाईट, बेई, चालबाज, ठग. त्याच्या नावाचा हाच अर्थ असावा. आणि आता त्याने बदलण्याचा निर्णय घेतला आणि तो म्हणाला, देवा मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यावयाचा नाही. आता इथे मी म्हणते, त्याने मग त्यास विचारले, तुझे तुझे नाव काय? आणि कल्पना असल्याच्या धक्क्यासारखे कुजबुजून तो म्हणाला, याकोब. याचा अर्थ छळ करून हटवणारा, चालबाज, बेईमान आणि ठग. आता एकदम अचानक जेव्हा तो देवाशी झोंबी करत होता, याकोब स्वतःलाच भेटला. एक सांगू, जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःला भेटता तेव्हा ते खरंच डोळे उघडण्यासारखं असतं. आपण बऱ्याचदा दुसऱ्यांना दोष देण्यातच वेळ घालवत असतो. खरंच आपण इतरांनाच दोष देतो ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडलेल्या नसतात. आणि सत्य असं आहे की आपण जे बदलू शकतो ते आपण करत नाही. आपल्या वाट्याचं आपण करत नाही. मला वाटायचं डेव हीच खरी समस्या आहे. हो, मी खरं सांगते, मी विचार करायचे असा मी विचार करायचे डेवने असं केलं तर, डेव तसा वागला तर, डेवने हे केलंच नाही तर डेवच असं करतो. चला, आपल्याला दोष द्यायला आवडतंच. खरं तर प्रामाणिकपणे मी एकदा तल्लीन होऊन प्रार्थना करत होते. देव म्हणाला, डेव ही तुझी समस्या नाहीच आहे.
आणि मी प्रामाणिकपणे विचार केला, मग कोण आहे? ती मी नाही असू शकत. म्हणजे मी स्वतःला छळतीये. आणि मग देवाने नंतरचे तीन दिवस घालवले माझ्यासोबत खुलासा करण्यात की माझ्यासोबत राहणं म्हणजे काय आहे. माझं काहीसं त्या याकोबच्या क्षणांसारखंच झालं, जसं वचन अठ्ठावीस, त्यावर तो त्यास म्हणाला, यापुढे तुला याकोब म्हणणार नाही तर इस्रायल म्हणतील, कारण तू देवाशी आणि मनुष्याशी झगडून प्रबळ ठरला आहेस. देवाशी आणि मनुष्याशी झगडून प्रबळ ठरलेला आहेस. म्हणजेच देवाला असे लोक आवडतात ज्यांच्याकडे पुरेपूर धाडस आहे, जे म्हणतात मला माहितीये मी दुष्टासारखा राहतोय, पण मी आता त्यापासून दूर होतोय, मी तुझ्याकडे येतोय आणि देवा मी तुझ्या सोबत झोंबी करणार आहे, मी तुला जाऊ देणार नाहीये जोवर माझ्यासाठी असणारं वचन मी तुझ्याकडून ऐकत नाही. चला आता, इथे निराशाजनक घटना नाही या इमारतीमध्ये तर नक्कीच नाही, जगात कुठेही नाही जिथे तुम्ही आज पाहताय. तुम्ही मला या दूरसंचाद्वारे पाहताय आणि ऐकताय, तुम्ही निराशाजनक नाही आहात. तुमच्यासाठी अजूनही उशीर झाला नाही. देव हा देव आहे, नवीन सुरुवातीचा, दुसरी संधी, तिसरी संधी, जितक्या तुम्हाला लागतील तितक्या. तुम्हाला गरज आहे देवाशी कुस्ती खेळण्याची, जोवर तुम्ही तुमच्या भूतकाळातून मुक्त होत नाही, जे तुम्हाला मिळवून देण्यासाठी येशूनं मरण पत्करलंय. पण हे घडणार नाही नुसतं असं म्हणून की काहीतरी बदल हा व्हायलाच हवा. बघा, याकोब त्याच टोकावर नाही आला जिथे तो त्या नदीजवळ बसून म्हणाला काहीतरी बदल घडणं गरजेचं आहे. आजही तो तिथेच बसलेला असता. नाही, तो म्हणाला मी बरोबर जगू शकणार नाही जर जे माझ्याकडे आहे त्याला महत्त्व नसेल तर. मी जसा जगत होतो त्यापासून मला दूर जायचंय, मला देवाच्या मर्जीत राहायचंय, मला माझ्या आयुष्यात त्याचे आशीर्वाद मिळवायचेत. आणि त्याने देवाशी झोंबी करायला सुरुवात केली. कदाचित काही जण या सभेला चमत्कार घडतो का ते पाहायला आलेत. कदाचित तुम्ही घरी जाऊन देवासोबत कुस्ती करण्याची गरज आहे खरंच. आमेन. तुम्हाला वाटेल की मी तुम्हाला या घोळक्यातून बाहेर काढावं आणि तुम्हाला व्यक्तिगत सल्ले द्यावे. तुम्ही असाही विचार कराल की कुणाचा तरी हात बाहेर यावा आणि सगळं गायब करून टाकावं. माझ्याकडे तुमच्यासाठी सल्ला आहे, काहीतरी करा जरा. बडबडणं आणि तक्रार करणं या व्यतिरिक्त करा काहीतरी. जर तुमचा झरा आटलाय तर उठा. दहा वर्षांपासून घोडा मृत आहे तर उतरा त्याच्यावरून.
आटलेल्या झऱ्याजवळ नुसतं बसणं आणि म्हणणं थांबवं की काहीतरी बदलायला हवं, काहीतरी बदलायला हवं, काहीतरी बदलायला हवं. मी विचार करत होते आज सकाळी असे किती लोक असतील ज्यांना त्यांची नोकरी आवडत नाही, ते करतायत ज्यासाठी त्यांचं पाचारण नाहीये किंवा त्यात त्यांना काही आनंद आनंद नाहीये, शांती नाहीये, त्यांना अपरिपूर्ण वाटतंय, त्यांना रुक्ष वाटतंय, नाखुश वाटतंय. जेव्हा तुम्हाला ते आवडतं ते तुम्ही सगळ्यांसोबत वाटून घेता. जेव्हा तुम्हाला काही आवडतं तुम्ही ते सगळ्यांसोबत वाटून घेता, कारण जे आपल्यात असतं ते जेव्हा बाहेर पडतं तेव्हा आपल्याला मार्गही सापडतो. आणि ते इतर लोक आपल्या आयुष्यातले जे बऱ्याचदा आपल्यातल्या धाडसी वृत्तीला मुकतात तेव्हा त्यांना बरोबर निर्णय घ्यायचा असतो. हे दुर्दैव आहे, आपलं पूर्ण आयुष्य आपण आपल्याला आवडत नसलेल्या गोष्टी करण्यात घालवतो किंवा असं करणं जे कदाचित आपल्यासाठी एकदा जिवंत आणि गरजेचं होतं पण आता तसं शक्य नाही, ते तुमच्यासाठी आटलेल्या झऱ्यासारखं आहे. आणि तुम्हाला जर आटलेल्या झऱ्याबद्दल माहीत असेल, एजराची गोष्ट, एजरा हा देवाचा उत्तम देवदूत होता, तेव्हा महागाईचा काळ होता. देव एका झऱ्याद्वारे ज्याचं नाव होतं चरित आणि नैसर्गिकरित्या त्यांना भरवत होता. रावीन त्यांच्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ अन्न देत होते. बायबल असं म्हणतं की झरा आटला. <laughs> आणि काही फरक पडत नाही की तुम्ही कुठल्या परिस्थितीत आहात, झरा हा आटणारच आहे. तुम्हाला गरज असते जाणून घ्यायची की कशासाठी आहे. जेव्हा ते काहीतरी जीवित असतं, जेव्हा त्यावर तेल पाणी घालतात ते वृक्ष होत नाही, त्यावर कृपा असते, ते वृक्ष होत नाही. कित्येक लोक त्या आटलेल्या झऱ्याजवळ नुसतेच बसून राहतात, जेव्हा खरं तर त्यांनी नवीन काही करण्याची गरज असते, प्रयत्न करण्याची गरज असते, पण ते घाबरतात. जर ते चुकीचं असेल तर ते पैशांचा विचार करतात, ते असं आहे, ते तसं आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. एक सांगू, तुमच्या शांततेपेक्षा काहीही महत्वाचं नाही आणि तुमचा आनंद आणि तुमचे हक्क देवासोबतचे आहेत. देवाच्या मर्जीत राहण्याहून दुसरं काहीही महत्वाचं नाही, कारण काही फरक पडत नाही किती लोक तुम्हाला आनंदी करतात. तुम्ही कधीही आनंदी होणार नाही जोवर तुम्ही जाणता की तुम्ही जे करताय त्यांना देव आनंदी होतो की नाही. पुन्हा सांगते, तुम्ही जे करताय त्याने देव जोवर खुश होत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा कधीही आनंदी होणार नाही, जोवर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही देवाला हवंय तेच अगदी करत आहात. देवाला हवं ते. आमेन. तर याकोब हा खरंच बेईमान होता, पण तो बदलला. तुम्ही जाणता, बघा राजा शौल, शौलाची सुरुवात चांगली होती, शेवट वाईट होता. याकोबाने सुरुवात वाईट केली पण शेवट चांगला होता. पुन्हा सांगायचे, बघा आपण कसं संपवतो हे जास्त महत्वाचं आहे सुरुवातीपेक्षा. बऱ्यापैकी लोक सुरुवातीलाच बाहेर पडतात आणि ते पुन्हा करू शकतील असं दिसत नाही, कारण त्यांच्या आयुष्याची सुरुवात चांगली नसते. जशी तुम्ही तुमच्या भवितव्यासाठी सुरुवात केली ती जाऊ देऊ नका. आमेन. तुम्हाला भवितव्य आहे, ईश्वर इच्छित रक्ताने रंजित भवितव्य. पण तुम्हाला काही करायची गरज आहे, ज्या गोष्टी जशा होत्या त्याबद्दल बसून तक्रार करण्यापेक्षा. आमेन.
तुम्ही असं म्हणायला हवं, मी आता स्वच्छपणे बघू शकतो की शत्रूनं काय केलं आणि मी त्याला नामोहरम करू शकतो. मी त्याला नामोहरम करणारच आहे. बघा, तुमच्या वृत्तीतील बदल हा तुमच्या आयुष्यातील बदल असू शकतो हे लक्षात घ्या. मला वाटतं आपणा सगळ्यांना बदल हवाय, पण कधी कधी आपल्याला त्याची भीती वाटते, त्यामुळे आपण गोंधळतो आणि त्यातून जाणं अवघड आहे. पण बदल हा वाढीसाठी आवश्यक आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.